विना पास विना बिलिंग दोन टन साखर वाहतूक होतेच कशी? फौजदारी दाखल करण्याची स्वाभिमानीची मागणी. परस्पर बाहेर विक्रीसाठी काढली असल्याचा करण्यात येतोय आरोप. आजरा साखर कारखान्यातून तब्बल दोन टन साखर बाहेर काढली गेली. ही बाब संगनमताशिवाय शक्य नाही. त्यामुळं या घटनेबाबत आजरा साखर कारखान्याच्या नव्या अध्यक्षांनी केलेला खुलासा हास्यास्पद आणि तकलादू आहे. कारखान्याकडून काटामारी आणि रिकव्हरीतील तफावतीच्या अनुषंगाने ही साखर परस्पर बाहेर काढली असल्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांचा दावा असून हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं आणि संबंधितांवर फौजदारी करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पत्रकार बैठकीत करण्यात आली. आजरा कारखान्यातील साखर बाहेर काढणं आणि त्याची वाहतूक करण्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पत्रकार बैठक घेत भूमिका स्पष्ट केली. यावेळी माजी संचालक तानाजी देसाई म्हणाले, त्या साखर वाहतुकीस गेट पास नाही, बिलिंगही नाही, यामुळे संशयाला वाव आहे. कारखान्यातून एक नटबोल्टही बाहेर जाण्याची शक्यता नसताना दोन टन साखर बाहेर जातेच कशी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणूनच या प्रकरणी पोलिसात फौजदारी नोंद करून या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. यावेळी नरेंद्र कुलकर्णी, संजय देसाई, धोंडीबा सावंत, श्रीपती गुरव यांच्यासह शेतकरी संघटना कार्यकर्ते उपस्थित होते.